जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय यशाचं शिखर गाठता येतं, याचाच प्रत्यय मुक्ताईनगरमध्ये आला आहे. इयत्ता दहावीत शिकणाऱ्या उदय प्रकाश भड या विद्यार्थ्याने आपल्या कुंचल्याच्या जोरावर चित्रकलेच्या दुनियेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. विशेष म्हणजे कोणतेही औपचारिक प्रशिक्षण किंवा योग्य मार्गदर्शन नसताना उदयने स्वतःच्या मेहनतीने चित्रकलेत प्रावीण्य मिळवले आहे. त्याच्या हाताने साकारलेल्या कलाकृती इतक्या जिवंत आहेत की पाहणारा प्रत्येकजण क्षणभर थबकून त्या चित्रांकडे पाहतच राहतो. उदयच्या या विलक्षण कलेची दखल चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य प्रभाकर चौधरी यांनीही घेतली आहे. त्यांनी उदयच्या या कलेचे भरभरून कौतुक केले असून त्याला या क्षेत्रात अधिक प्रगती करण्यासाठी मोलाचे मार्गदर्शनही केले आहे. प्राचार्य प्रभाकर चौधरी यांनी त्याला एक पुस्तकही भेट दिले आहे. या यशाबद्दल आणि भविष्यातील स्वप्नांबद्दल स्वतः उदय आणि त्याला प्रोत्साहन देणारे प्राचार्य प्रभाकर चौधरी मुक्ताई वार्ताशी बोलताना काय म्हणाले पाहूया. बाळा, तुझं नाव काय?
उदय प्रकाश भड.
अं, ही ड्रॉइंग तू स्वतः केलेली आहे का?
हो.
अं, तुला ड्रॉइंग करण्याचा आनंद, छंद केव्हापासून लागला?
लहानपणापासून.
लहानपणापासून करतोय.
हो.
हे सर्व ड्रॉइंग तू केले आहेस?
हो.
आज अ, चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य प्रभाकर चौधरी सर यांनी मार्गदर्शन केले, याबद्दल काय सांगाल?
सरांनी मार्गदर्शन केले की म्हणजे ड्रॉइंग काढण्यामध्ये खूप पुढे जा आणि त्यावर मी काम करणार.
आपण आज अ, उदय भड या दहावीतल्या विद्यार्थ्याची ड्रॉइंग बघितली, काय सांगाल याबद्दल, काय मार्गदर्शन कराल त्याला?
त्याच्या दहावीच्या मानानुसार त्याने एकदम छान केलेलं आहे.
हां.
हेड हेडलाईट एकदम म्हणजे पेशलीची छायाप्रकाशबद्दल त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
त्याला काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
पुढील म्हणजे त्याने आता पुढे स्केचिंग म्हणजे कसं की स सराव जास्त करावा ड्रॉइंगबद्दल.
हं.
नाक, कान, डोळे, हातपाय यांची सराव जास्त करणे महत्त्वाचे आहे.
काय शुभेच्छा द्याल त्याला भविष्यात?
भविष्यात त्यांनी फार म्हणजे मुक्ताईनगर तालुक्यातून मोठा आर्टिस्ट एम एफ हुसेनसारखा मोठा हो झाला पाहिजे.
या शुभेच्छा.
हेच दिसले.
ओके.
वा दिलेलं आहे त्यांनी. शरीराचं कसं करायचं असे करून पाहायचं अगोदर आपल्याला, म्हणजे याच्यानुसार तुला बरोबर खेळताना मुलं काही करताना तुला इझी तुला जमते.
त्यानंतर आपण नाक, कान, डोळ्याच्यात आहे दिलेले वेगळ्या पद्धतीने. डोळे कसे समोरचे, बाजूचे, कान, होठ, होटाचे, नाक, हं? अशा पद्धतीने कर बरोबर पहिल्यांदा. हा.
हो.